नमस्कार, मी स्वप्नाली. Swapnali रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान अंड्याची अंडा करी बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य बघा इथं. इथं मी 2 चमचे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे बघा. नुसतं खोबरं बारीक केलेलं आहे, ह्याच्यामध्ये आलं लसूण वगैरे सेपरेट पेस्ट केलेली आहे. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. 1 चमचा काळा मसाला घेतलेला आहे म्हणजे येसूर, मीठ घेतलेलं आहे इथं चवीनुसार, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे अर्धा चमचा, आणि इथं जे फुटाण्याची डाळ असते ना, डाळे असतात बघा, ते घेतलेले आहे एक मोठा चमचा भरून, त्याची पावडर घेतलेली आहे एक मोठा चमचा भरून, आणि घरकुल मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. इथे एक छोटा कांदा भाजून घेतलाय, एक टोमॅटो भाजून घेतलाय आणि कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर. आता आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. 6 अंडे उकडून घेतलेत आणि एक तमालपत्र घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो भाजून घेतले आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आपल्याला, आणि कोथिंबीर पण ह्याच्यामध्येच घालायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतले. आता आपण बारीक करून घेऊया. कांदा टोमॅटोचं आपलं वाटण करून झालंय. आता आपण फोडणी देऊया. छोटंसं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला 4 लोकांसाठी अंडा करी बनवायची आहे. मी इथं 4 लोकांसाठी अंडा करी बनवत आहे, त्यासाठी मी छोटंसंच पातेलं घेतलेलं आहे, पण पसरट आहे. तर चला मग आता आपण अंडा करी करून घेऊया. तर फोडणी द्यायची, तर मी याच्यामध्ये घालून घेते 2 चमचे तेल. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालंय, आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे तमालपत्र. याच्यामध्ये टाकायचं आलं लसूणची पेस्ट. लसूणची पेस्ट आपण परतून घेऊया. खोबरं आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर आपण खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं आलं लसूण चांगलं आपलं परतलं, ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो. कांदा टोमॅटोला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे बघा. 1-2 मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. वाटणाला आपले चांगलं तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. काळा मसाला घरगुती आपण घेतलेला आहे, गरम मसाला. आणि मसाला टाकला की आपला गॅस कमी करायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाले चिटकू नये म्हणून याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे 2 चमचे पाणी. जरा 1-2 मिनिटं तेल सुटू द्यायचं. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यामध्ये अंडी टाकायचे आहेत बघा. असं चीर पाडायचे उभी, अशी मी एकच चीर पाडणार आहे बघा. जर तुम्हाला अशी 2-3 ठिकाणी अशा 2-3 कापा मारायच्या असेल तरी पण चालतंय. तर सगळ्या अंड्याला आपण अशी चीर पाडून ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. सगळे अंडी टाकून घेतलेत. आता आपण हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घेऊया.
अंडी पण आपण मसाल्यामध्ये परतून घेतलेत मस्त. आणि आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी गरम करून घेतले बघा. कोणत्याही भाजीला पाणी गरमच करून घालायचं. गरम पाणी करून घातल्यामुळे भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि भाजी चवीला सुद्धा खूप छान अशी लागते. आपल्याला जेवढा रस्सा वाढवायचा आहे त्याप्रमाणे आपण पाणी ओतू शकता. तर आपण इथं 4 लोकांसाठी बनवत आहोत, तर मी त्याप्रमाणे इथं एक ग्लास भरून अर्धा लिटर पाणी ओतलेलं आहे बघा. बघा आणखीन आपलं जास्त पातळ पण नाही, दाटसर आहे आपला रस्सा. याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आपण मिक्स करून घेऊया. आपण वाटण घेतलं होतं, केलं होतं त्याच प्लेटमध्ये ना ठेवलं होतं, त्या प्लेट घेतलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं मी अर्धा कप. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण जे डाळ्याचं पीठ करून घेतलं होतं ना ते पीठ टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं. पण भाजी आपली अंडा करी ना अशी एकसंध होते आणि अशी भाजी पण चवीला पण खूप छान लागते. त्यात जर आपण अशीच पावडर टाकायला गेलो ना तर गुठळ्या होतात, त्याच्यामुळे आपण असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे अगोदर आणि मग ओतायचं बघा. हे कोमट पाणी घेतलेलं आहे, कोमट पाण्यामध्ये मिक्स करायचं अगोदर आणि मगच आपण अंडा करीमध्ये ओतायचं. डाळ्याचं पीठ मिक्स करून घेतलेलं ते पाणी पण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं. आणि एक 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवर ह्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची बघा. मग तयार झाली आपली अंडा करी. मस्त आपल्या अंडा करीला अशी खळखळून उकळी आलेली आहे बघा. बघा काय मस्त अशी घट्टसर भाजी झालेली आहे. जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. बेसन डाळ्याचं पीठ टाकल्यामुळं ना असा एकसंधपणा येतो बघा भाजीला आपल्या, मिळून येते आपली भाजी आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला डाळ्याचं पीठ नसेल टाकायचं तर तुम्ही नसेल तर तुमच्याकडे 1 चमचा तुम्ही बेसन पीठ टाकले तरी पण चालेल बघा. ह्याच्यावर टाकायचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तयार झाली आपली अंडा करी. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.